नमस्कार मित्रांनो, मी Darshan Bhalerao. आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आपण काही लोकांना काही प्रश्न विचारणार आहे, त्यांचे उत्तर ते काय देता बघू. आमच्याकडे आला आहे लक्की दादा. तर लक्की दादा, तुझ्यासाठी एक प्रश्न आहे.
हां.
प्रश्न असा आहे का नाशिकचं नाव नाशिक का पडलं?
कारण की एका माणसाने नाक का कापली होती म्हणून नाशिकचं नाव नाशिक पडलं.
शाबास. अजून आपण एकाला प्रश्न विचारू, नाशिकचं नाव नाशिक का पडलं? आणि नाशिकला राहता तुम्ही, तुम्हाला नाशिकचं नाव ना का बरं नाही येत तुम्हाला?
नाही येत आम्हाला. आम्ही बोरगडला राहतो भाऊ, मसरूडला राहतो.
शाबास. मग अजून आपण एकाला प्रश्न विचारतोय. अं, सांग, नाशिकचं नाव नाशिक का पडलं?
नाशिकचं मला काय माहिती.
ठीक आहे, चालेल. माझा एक मित्र आलाय, त्याला आपण एक प्रश्न विचारू परत तोच. ये भाऊ इथे असा. तर नाशिकचं नाव नाशिक का पडलंय?
मला काय माहिती नाही, मी नाशिकला नाही राहत, मी इकडं कोराट्याला राहतो.
मग कुठं राहतो तू? ठीक आहे, चालेल.
कोर्टात काय नाशिकच्या बाहेर आहे का?
कोराटेला आम्ही.
या रे याला.
भाई क्या हुआ भाई भाई?